आदित्य आणि ईश्वरीचे नाते एका पारंपरिक अरेंज मॅरेजच्या माध्यमातून जुळले होते. आदित्यच्या एका जवळच्या नातेवाईकांनी ईश्वरीचे स्थळ सुचवले आणि फोटो पाहताच आदित्यच्या मनात तिची एक वेगळीच प्रतिमा तयार झाली. जेव्हा तो आपल्या कुटुंबासह तिला पहिल्यांदा पाहायला गेला, तेव्हा ईश्वरीने परिधान केलेल्या गुलाबी रंगाच्या ड्रेसमध्ये ती अत्यंत सात्विक आणि सुंदर दिसत होती. पहिल्याच भेटीत आदित्यने मनोमन ठरवले की जर लग्न करायचे तर याच मुलीशी. ईश्वरीच्या घरच्यांनाही आदित्यचा शांत स्वभाव आणि त्याची चांगली नोकरी पसंत पडली. दोन्ही कुटुंबांच्या संमतीने अवघ्या 2 आठवड्यात त्यांचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. लग्नाचा मुहूर्त मात्र 2 महिन्यांनंतरचा होता, त्यामुळे या मधल्या काळात दोघांना एकमेकांना समजून घेण्याची एक चांगली संधी मिळाली होती. एकाच शहरात राहत असल्यामुळे त्यांच्या भेटीगाठी होणे तसे सोपे होते. साखरपुड्यानंतर काही दिवसांनी आदित्यने धीर करून ईश्वरीला फोन केला. सुरुवातीला दोघेही थोडे संकोचात होते, पण हळूहळू त्यांच्यातील मैत्री वाढू लागली. ऑफिस सुटल्यानंतर एखाद्या गार्डनमध्ये किंवा कॉफी शॉपमध्ये भेटून ते तासनतास गप्पा मारू लागले. या काळात ईश्वरीला जाणीव झाली की आदित्य फक्त एक चांगला जोडीदारच नाही, तर एक उत्तम मित्रही आहे, ज्यामुळे लग्नानंतरचे आयुष्य सुखकर होईल याची तिला खात्री पटली. अखेर तो दिवस उजाडला आणि आदित्य ईश्वरीचे लग्न अत्यंत धूमधडाक्यात पार पडले. लग्नाचे ते 4 दिवस धावपळीचे आणि विधींनी भरलेले होते. सतत पाहुण्यांचा गराडा आणि घरामध्ये चाललेली लग्नाची कामे यामुळे त्या दोघांना एकमेकांशी साधं शांतपणे बोलण्याचीही संधी मिळत नव्हती. आदित्य मात्र मनातल्या मनात त्या वेळेची वाट पाहत होता, जेव्हा सर्व गडबड संपून तो आणि ईश्वरी निवांत एकत्र असतील. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी परंपरेप्रमाणे ईश्वरी माहेरी गेली आणि 2 दिवसांनी परत आली. आदित्यला वाटले होते की आता सर्व पाहुणे गेले आहेत, तर त्यांना एकमेकांसाठी वेळ मिळेल. पण घरात अजूनही काही नातेवाईक शिल्लक होते आणि घरच्या पूजेच्या कामात सर्वजण व्यस्त होते. आदित्यच्या मनात ईश्वरीला जवळून जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती, पण परिस्थिती काही साथ देत नव्हती. लग्नाला आता 5 दिवस उलटून गेले होते, पण ज्या पहिल्या रात्रीची किंवा मधुचंद्राची आदित्य आतुरतेने वाट पाहत होता, ती रात्र अजूनही त्यांच्या आयुष्यात आली नव्हती. प्रत्येक वेळी काही ना काही विधी किंवा घरातील जबाबदारी आडवी येत होती. ईश्वरीसुद्धा सर्वांमध्ये वावरताना थोडी लाजत होती आणि आदित्यशी नजर मिळवणे टाळत होती, ज्यामुळे आदित्यची बेचैनी आणखीनच वाढत चालली होती. एका रात्री आदित्यने मनोमन ठरवले की आज तो ईश्वरीशी मनसोक्त बोलेल. जेवण उरकून तो लवकर आपल्या रूममध्ये गेला आणि रात्री 12 वाजेपर्यंत तिची वाट पाहत बसला. पण ईश्वरी रूममध्ये आलीच नाही. तो अस्वस्थ होऊन बाहेर डोकावून बघत होता, पण तिला कुठेही पाहू शकला नाही. शेवटी वैतागून आणि थोडा दुखावला जाऊन तो झोपी गेला. त्याच्या मनात शंका येऊ लागली की ईश्वरी मुद्दाम त्याला टाळत तर नाही ना? दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या टेबलावर आदित्यचा चेहरा पडलेला होता. ईश्वरी तिथे एका कोपऱ्यात शांत उभी होती, पण तिने त्याच्याकडे साधे पाहिलेही नाही. नाश्तासुद्धा आदित्यच्या आईनेच त्याला वाढला, ज्यामुळे त्याला आणखीनच वाईट वाटले. तो काहीही न बोलता तसाच ऑफिसला निघून गेला. दिवसभर ऑफिसमध्ये त्याचे कामात अजिबात लक्ष लागत नव्हते, कारण ईश्वरीच्या या वागण्याने तो गोंधळून गेला होता.
आदित्यला वाटू लागले की लग्नाआधी इतक्या प्रेमाने बोलणारी ईश्वरी आता अचानक अशी का वागत आहे? लग्नानंतरच्या भावना आणि आपल्या पत्नीसोबत वेळ घालवण्याची ओढ नैसर्गिक होती, पण ईश्वरीचा हा दुरावा त्याला सहन होत नव्हता. त्याला या सर्व प्रश्नांची उत्तरे हवी होती, पण घरातल्या सर्वांच्या उपस्थितीत तिला विचारणेही त्याला शक्य होत नव्हते. त्याच्या मनात राग आणि हुरहुर अशा दोन्ही भावना दाटून आल्या होत्या. त्या दिवशी संध्याकाळी आदित्य कामावरून लवकर घरी परतला. त्याचे मन शांत नव्हते. जसा तो घरात शिरला तेव्हा त्याला हॉलमध्ये आईने अडवले आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास सांगितले. आधीच वैतागलेल्या आदित्यला आता आणखी चिडचिड वाटू लागली, पण आईची प्रकृती महत्त्वाची असल्याने तो तिला घेऊन डॉक्टरांकडे गेला. तिथून परत येईपर्यंत रात्रीचे 10 वाजले होते. घरी परतल्यावर हॉलमध्ये ईश्वरी तिच्या नणंदेसोबत गप्पा मारत बसली होती. आदित्यने तिच्याकडे एक रागीट कटाक्ष टाकला आणि जेवण करून सरळ आपल्या रूममध्ये निघून गेला. त्याला वाटले आजही ती रात्र तशीच व्यर्थ जाईल. पण थोड्या वेळाने आदित्यची बहीण आली आणि तिला आईची औषधे हवी असल्याचे सांगितले. चिडलेला आदित्य पुन्हा बाहेर गेला आणि औषधे घेऊन आला. जेव्हा तो औषधे देऊन आपल्या रूममध्ये शिरला आणि त्याने दरवाजा उघडला तेव्हा त्याचे डोळे विस्फारले. समोर ईश्वरी नव्या कोऱ्या नवरीच्या शृंगारात दागिन्यांनी सजलेली आणि फुलांनी सजवलेल्या बेडवर त्याची वाट पाहत बसली होती. तिच्या चेहऱ्यावर एक निरागस लाज होती. हे दृश्य पाहताच आदित्यच्या मनात असलेला सर्व राग एका क्षणात हवेत विरून गेला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक मोठे हसू उमटले. आदित्यने घाईघाईने दरवाजा बंद केला आणि तो हळूच ईश्वरीच्या जवळ जाऊन बसला. त्याने तिचा हात हातात घेतला आणि हळू आवाजात विचारले, ईश्वरी, तू मला इतके दिवस का सतवले? लग्नाला 6 दिवस झाले, पण तू माझ्यापासून इतकी लांब का होतीस? मला वाटले तुला मी आवडलो नाही की काय? आदित्यचे हे बोलणे ऐकून ईश्वरीच्या डोळ्यात हलकेच पाणी आले आणि ती लाजली. तिने आपली मान खाली झुकवून अत्यंत हळू आवाजात सांगितले, आदित्य, तसं काहीच नाहीये. तुमची ओढ मला समजत होती, पण मी सुद्धा मजबूर होते. ज्या दिवशी आपली सत्यनारायणाची पूजा झाली त्याच दिवशी माझी मासिक पाळी सुरू झाली. त्यामुळे मला तुमच्यापासून आणि या रूमपासून लांब राहावे लागले. आईंना हे माहीत होते, म्हणून त्यांनीच मला बाहेर झोपायला सांगितले होते. हे ऐकताच आदित्यला आपल्या चुकीची जाणीव झाली. तो विनाकारण तिच्यावर रागावला होता आणि तिला चुकीचे समजत होता. मासिक पाळी हा स्त्रियांचा नैसर्गिक विषय आहे आणि त्या काळात तिला होणारा त्रास समजून घेण्याऐवजी तो स्वतःच्याच इच्छेचा विचार करत होता. त्याने प्रेमाने ईश्वरीची माफी मागितली आणि तिचा चेहरा हाताने वर करून तिच्या डोळ्यांतील अश्रू पुसले. आता त्यांच्यातील सर्व गैरसमज दूर झाले होते आणि खऱ्या अर्थाने त्यांचा मधुचंद्र सुरू झाला होता. आदित्यने ईश्वरीला जवळ घेतले आणि सांगितले की इतक्या दिवसांचा जो प्रेमाचा कोटा राहिला आहे तो मी आजच पूर्ण करणार आहे. ईश्वरीच्या ओठांवर एक मधुर हास्य उमटले. दोघांमधील संकोच आता पूर्णपणे संपला होता आणि प्रेमाची एक नवीन लाट त्यांच्यामध्ये निर्माण झाली होती. बाहेर कडाक्याची थंडी होती, पण रूममध्ये मात्र त्यांच्या प्रेमाची ऊब पसरली होती. आदित्यच्या स्पर्शाने ईश्वरी शहारत होती. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर त्यांना तो एकांत मिळाला होता, ज्याची ते दोघेही मनापासून वाट पाहत होते. शब्दांविनाच त्यांच्यातील संवाद सुरू होता आणि प्रेमाच्या या वर्षावात ते दोघेही पूर्णपणे न्हावून निघाले.
रात्रीच्या त्या शांत प्रहरात एकमेकांच्या मिठीत असताना त्यांना जगाचा विसर पडला. लग्नानंतरचा तो खरा आणि पहिला सहवास त्यांच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण ठरला. बराच वेळ एकमेकांच्या सहवासात घालवल्यानंतर थकून ते दोघेही एकमेकांच्या कुशीत गाढ झोपी गेले. त्यांच्या नवीन आयुष्याची ही एक अत्यंत सुंदर आणि प्रेमळ सुरुवात होती.